न्यू वंजारी लॉन, मोहाडी येथे सरपंच संघटनेच्या वतीने आमदार राजू कारेमोरे यांचा भव्य सत्कार करण्यात आला. भंडारा जिल्ह्यातील मोहाडी सरपंच संघटनेच्या वतीने आयोजित आमदार राजू कारेमोरे, भंडारा जिल्हा परिषदेचे नवनियुक्त उपाध्यक्ष एकनाथ फेंडर आणि मोहाडी पंचायत समितीचे सभापती, उपसभापती यांचा भव्य सत्कार समारंभ न्यू वंजारी लॉन, मोहाडी येथे दिनांक 2 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 7:30 वाजता दरम्यान मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मोहाडी सरपंच संघटनेचे अध्यक्ष भूपेंद्र नागफासे हे होते. नवनियुक्त जिल्हा परिषद उपाध्यक्ष एकनाथ फेंडर, नवनियुक्त मोहाडी पंचायत समितीचे सभापती जगदीश्वर शेंडे आणि उपसभापती देवानंद चकोले यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. ते म्हणाले की, ग्रामविकास आणि सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी आम्ही झटणार आहोत. गावागावात मूलभूत सुविधा, शिक्षण, आरोग्य आणि रस्ते विकासासाठी प्रयत्नशील राहू. कार्यक्रमाचे आयोजन सरपंच संघटना मोहाडी यांनी केले होते. यावेळी सरपंच संघटना मोहाडीच्या वतीने सत्कारमूर्तींना पुष्पगुच्छ, स्मृतिचिन्ह आणि शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिल्पा तुमसरे आणि निशा गायधने यांनी केले, तर उपस्थित पाहुण्यांचे आभार प्रीती ठवकर यांनी मानले. यावेळी कार्यक्रमाला मोहाडी सरपंच संघटनेचे अध्यक्ष भूपेंद्र नागफासे, सरपंच राजेश हटवार, चांगदेव रघुर्ते, संतोष मोहतुरे, महेश गभणे, श्रीकृष्ण मेहर, ईश्वर माटे, महेंद्र मते, ओमप्रकाश दमाहे, कैलास मते, लीलाधर कांबळे, आत्माराम अतकरी, नितेश बांडेबुच्चे, ज्ञानीराम इलमे, गोलू रोडगे, सरपंच वसुंधरा अतकरी, शारदा गाढवे, रेश्मा ईश्वरकर, निलिमा इलमे, मंगला कारेमोरे आणि तालुक्यातील सर्व सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.